राज्यसभेवरती नियुक्ती झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा आज बारामतीमध्ये आले आहात. तुमचं स्वागत बारामतीकरांनी केलं आहे.
राज्यसभेवर निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच मी बारामतीत खरं तर आलेले आहे. मला माझ्या बारामती मतदारसंघातील सगळ्याच मतदारांचे, जनतेचे आभार मानायचे होते आणि त्यानिमित्तानं मला त्यांना भेटायचं होतं, म्हणून आज हा इथे कार्यक्रम केलेला होता आणि सगळ्यांना मला भेटून अतिशय आनंद झालेला आहे. सगळ्यांचे सर्वप्रथम खूप मनापासून आभार, त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे.
या पुढची वाटचाल कशी करणार आहात? कारण कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्रीपदही वर्णी लागण्याची शक्यता आहे, चर्चा आहे.
मला या संदर्भात काही कल्पना नाही.
या पुढची वाटचाल कशी असणार आहे? विधानसभेची तयारी करावी लागणार आहे.
मी आत्ताची सुरुवात आहे. जनतेच्या ज्या ज्या काही गरजा, ज्या मागण्या आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न, म्हणजे माझं 100% माझं त्यांच्यासाठी जे काही योगदान देता येण्यासारखं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करते. Thank you.